नाटकांच्या अखिल भारतीय कार्यक्रमामध्ये आज ऐसे तो घर नहीं बनता मम्मी या मूळ हिंदी नाटकाचा मराठी अनुवाद प्रसारित करीत आहोत. असंच घराला घरपण येत नाही. मूळ हिंदी लेखक डॉक्टर शिवाजी श्रीवास्तव, मराठी अनुवाद प्राध्यापिका भाग्यश्री भलवतकर, दिग्दर्शन ज्ञानेश्वर बोबडे, सादरकर्ते नरेंद्रकुमार ठाकूर. निर्मिती आकाशवाणी जळगाव केंद्र. असंच घराला घरपण येत नाही. श्रोते हो, आदर्शवादी वडील आणि पैशांच्या मागे धावणारी आई आणि यातून निर्माण झालेला संघर्ष आणि या संघर्षातून कुटुंबात होणारी मुलींची हेळसांड यावर आधारित आजचं हे नभोनाट्य आहे.
आता तर फक्त तुझ्या या फोटोचीच साथ आहे ग. ह्या फोटोसोबतच गप्पा मारून मनाचा विरंगुळा करीत असते मी. जर तुला जायचंच होतं तर मला का नाही सांगितलंस तू? खरं तर तू तुझ्या मनातील प्रत्येक गोष्ट मला नेहमी सांगत होतीस. अचानक तू अशा प्रकारे सोडून जाशील असा असा मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता.
सीमा, अगं ए सीमा,
ताई, आई येते. तुझा फोटो लपवते, नाही तर माझं काही खरं नाही.
पुन्हा काढलास तो फोटो? वेडी झालीस का? का बरं त्या निर्जीव फोटोसोबत गप्पा मारीत असतेस? आण दे पाहू, आण इकडे, आण, मी फाडूनच टाकते.
आई नको, आई प्लीज तो फोटो. आई,
सारखं सारखं त्या फोटोच्या समोर.
अरे काय चाललंय, काय तमाशा करताय? थोडा वेळ तरी शांततेत बसू दे यार. आता ना या घरात शांतताच उरलेली नाहीये.
हो हो, मीच आहे या घराची सुख शांती नाश करणारी. सारं आयुष्य ज्याच्यासाठी मर मर मरत राहिले त्याच्याच पण शिव्या खा.
अरे यार आई, बाबा प्लीज. अगं असं काय केलंय मी? तू इतकी चिडतेस, फक्त ताईचा फोटोच बघते ना मी.
फोटोच पाहत राहणार का या कुलनाशिनीचा? मग तू पण असंच कर.
आई प्लीज, तू ना तिला काहीही म्हण पण कुलनाशिनी म्हणू नकोस हं.
तर काय म्हणू, तिने केलंच असं.
अरे अरे गप गप्प बसा, गप गप्प बसा.
का का गप्प बसू? काय तिनं असं नाही केलं?
पण शेवटी ताईने असं का केलं हा पण विचार करा जरा.
आपण आपण करू ग विचार करू, पण समाज समाज वरवर जे घडतंय ना तेच पाहत असतो.
आज ताईचा फोटो पाहत आहेस, उद्या करशील ताईसारखंच.
प्लीज सीमा बेटी, प्लीज प्लीज प्लीज, तू असं काही नको करूस हं. प्लीज, मी तुझ्यासमोर हात जोडतो, तू नको बेटा.
बाबा,
आपण ज्या समाजात राहतो ना त्याचे नियम कायदे फार क्रूर आहेत ग.
हं, चालू द्या चालू द्या चालू द्या असंच. आले मूळ पदावर. इज्जत, प्रामाणिकपणा, आदर्श आज या आदर्शवादी कल्पनांनाच कवटाळून बसलात ना, म्हणून आपण आज असं बर्बाद झालो.
गप्पा बैस तू, गप्पा बैस, बिलकुल गप्पा बैस. हे माझ्या माझ्या प्रामाणिकपणाने, आदर्शवादाने घर बर्बाद झालेलं नाहीये. तुझ्या या आंधळ्या महत्वाकांक्षेने सगळं वाटोळं झालंय. तुला तुला काय समजणार आहे या सगळ्या गोष्टी? तू गप्पा बैस.
मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, तुम्ही भांडू नका. आधीच खूप अस्वस्थ झालंय माझं मन.
तू तर गप्पच राहा ग जरा. जा तुझ्या खोलीत आणि गप्पा कर तुझ्या लाडक्या ताईच्या फोटोसोबत.
ठीक आहे, तुम्हाला जे करायचं ते करा तुम्ही. वा ग माझी आई, एवढ्या मोठ्या धक्क्यानंतरही तसूभरही बदलली नाहीये ती. बिचारे बाबा, त्यांची पण काय अवस्था झाली आहे ना. त्यांचा प्रामाणिकपणाच त्यांना नडतोय. किती अंतर आहे ना आई आणि बाबांमध्ये. बाबा आदर्शवादी आणि आई असतात असे लोक आजच्या काळातही, आणि याचा मला गर्व आहे. आणि माझी आई नेहमी नेहमी दुसऱ्यांचीच बरोबरी करीत असते. बाबांनी ना मला नेहमी मर्यादित राहण्याचं सांगितलंय. मला बाबांचे असे आदर्शवादी प्रामाणिक असणारी प्रतिमा आणि आईसोबत सतत वादावादी करणे, नाराज होणे चांगलं नव्हतं वाटत. मी या गोष्टीवरून नेहमी ताईसोबत वाद घालीत असे आणि ती नेहमी प्रेमाने माझी समजूत काढायची. अरे यार ताई, हे काय चुकीचे पण आहे आणि नाही पण, म्हणजे
अगं बाबा आपल्या संस्कारांचे आहेत आणि आई आपल्या. बाबा त्यांच्या जागी बरोबर आहेत आणि आई आपल्या ठिकाणी बरोबर आहे. बाबा सिद्धांतवादी आहेत तर आई व्यावहारिक आणि दुनियादारी पाहणारी आहे. वास्तविक सिद्धांतवादी लोक भौतिक सुविधा मिळण्यासाठी स्पर्धेत उतरतच नाहीत
हम्म
आणि त्या उलट व्यावहारिक आणि दुनियादारी करणारे लोक काळ आणि सुविधेनुसार आपले नियम बदलत असतात.
पण दोघांमध्ये कोणीतरी एक चुकतच ना. जर दोघेही बरोबर असतील तर रोज रोज तीच तीच भांडणं आणि तीच तीच कटकट का?
वास्तविक ना ही सिस्टीमच चुकीची आहे, जी अशी चमक धमक असलेल्या नवनवीन वस्तू दाखवते आणि आपल्याला मोहात पाडते. एवढे पैसे नाहीत म्हणून ते वस्तू खरेदी करता येत नाहीत. या सिस्टीमने बाबांना अतिवादाच्या एका बिंदूवर उभं केलंय आणि आईला दुसऱ्या. सांगू का?
आणि या दोघांच्या मध्ये पिसल्या जातो आहोत आपण दोघी. ही गोष्ट तू आई बाबांना का नाही ग समजावून सांगत? आईने आपली पर्सनॅलिटी माहीत नाही अशी का केली? अगं आपण तिच्या सख्या पोरी असूनही बोलायला घाबरतो.
का? अगं तू कशाला घाबरतेस? तू तर आईची लाडकी आहेस ना, प्रत्येक वेळी तुझी स्तुती करते आई.
हम्म, लाडकी. खरं सांगू ताई, लहानपणापासून आईच्या तोंडून तुझ्याबद्दल वाईटच ऐकत आले ग मी. ती सर्वांना सांगते की अंजू तर आपल्या बापावरच गेली आहे, काहीच करणार नाही आयुष्यात.
म्हणून मी तेच काम करीत आले जे आईला नेहमी चांगलं वाटत आलं. पण ताई, आईची दहशत नेहमीच माझ्या मनावर पसरली असते ग.
सीमा, सगळा दोष आईचाच आहे. जेव्हा आपल्याला आपल्या आईच्या प्रेमाची गरज होती ना, तिच्या आधाराची गरज होती ना, तेव्हा ती पैसे कमवायला दिल्लीला चालली गेली. किती समजावलं होतं ग बाबांनी तिला, पण आईच्या स्वभावातच आहे ना बाबांना विरोध करणं.
तुला आठवतं का ताई, बाबांनी कसं आपल्या आवडीचा आपल्याला नाश्ता बनवायला शिकवला होता?
हो ना.
आई जेव्हा दिल्लीला गेली होती ना, तेव्हा मी फक्त पाच वर्षांची होती. बाबांनी नोकरी पण केली आणि नोकरी करत असताना आपल्याला सुद्धा सांभाळलं. आपले आई आणि बाबा दोन्ही ते झालेत.
त्यावेळेला काय, आई एक दोन दिवसासाठी जरी आली ना तरी ती आपली सारखी भांडतच असायची.
हम्म
तिला वाटत होतं की बाबा तिच्या यशावर चिडतायत, तिच्या कमाईवर जळतायत. आठवतोय का तुला कधीतरी कधीतरी बाबांबद्दल आई चांगलं बोलली येते?
हम्म
आपल्याला आणि बाबांना ती सारखं काही ना काही ऐकवतच होती.
अरेच्चा, मी तर ताईचा फोटो बघता बघता कोणत्या आठवणींमध्ये हरवले होते. अरे बाबा, तुम्ही अंधारात का हो बसले आहात? तुमचं तुमचं डोकं दुखत आहे का? थांबा, मी ना चहा करून देते.
नाही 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 बेटा, असंच बसलोय मी.
बाबा, तुम्ही थोडा वेळ बाहेर फिरून या ना, म्हणजे तुमच्या मनाचा विरंगुळा होईल.
नाही नाही बेटा, मला घराच्या बाहेर गेलं ना मला जरा बेचैन वाटतं सगळं.
अहो बाबा, तुम्ही सर्वांच्या बोलण्यावर लक्ष नका ना हो देऊ. आता ताई गेली आहे, तुमचा काय दोष आहे?
अरे दोष तर माझाच आहे ना बेटा, दोष माझाच आहे. पण काय करू, तुझ्या तुझ्या आईने मला कधी समजूनच घेतलं नाही. नेहमी मलाच चुकीचं ठरवत आली आहे ती. त्याचा व्हायचा तो परिणाम झालाच.
बाबा, आई जशी पण आहे ना, ती तिच्या जागेवर ठीक आहे हो. तिला फक्त बदलत्या काळासोबत पुढं जायचं होतं.
अरे पण शेवटी माझ्याही काही लिमिटेशन्स आहेत बेटा. प्रत्येकाच्या पावलाची, म्हणजे मी तिच्या बरोबरीने नाही चालू शकत, असं धावू नाही शकत मी.
काय आई पहिल्यापासूनच अशी होती का हो?
महत्वाकांक्षी. तुझी आई सुरुवातीपासूनच महत्वाकांक्षी होती. म्हणूनच तर मला वारंवार बेईमानी करण्याकरता, रिश्वत घेण्याकरता, लाच घेण्याकरता प्रेरित करत होती. तिच्या महत्वाकांक्षेच्या आगीत तूप टाकण्याचं काम तुझ्या दोन मावशांनी केलं.
हे बघा, बाहेर छान वातावरण झालंय, आभाळ पण आलंय, म्हणजे तुमच्या मनाचा विरंगुळा होईल.
नाही नाही बेटा, मला घराच्या बाहेर गेलं ना मला जरा बेचैन वाटतं सगळं.
कोण आहे?
अगं मी आहे
ओ करुणा, अगं ये ना, ये आत ये.
सीमा. अगं कशी आहेस?
मी ठीक आहे, तू सांग. आणि तू केव्हा आलीस ग?
आजच आले. आल्या आल्याच अंजुताई विषयी.
काही माहिती असेल तर सांगेल ना.
सीमा नको ना रडूस.
माहीत नाही कधीचा जीव घुटमळतोय. ना हसू शकते ना रडू शकते, कोणाला काहीच शेअर करू शकत नाहीये ग मी.
अगं शांत हो. कधी कधी झालं हे सगळं?
तसं काही सरप्रायझिंग झालं नाही ग. आई कुटुंबाची गाडी एकीकडे नेत होती आणि बाबा दुसरीकडे. काही ना काही अपघात तर होणारच होता ना.
अगं पण अंजुताई अशीच न सांगता अचानक कशी काय निघून गेली? काही ना काही ठोस कारण असेलच. ताईसारखी गंभीर मुलगी आणि असं.
मी तुला दीपकविषयी सांगितलं होतं ना?
हो, एकदा आपलं काहीतरी बोलणं झालं होतं.
हं.
तू मला मेसेज पण केला होतास की अंजुताईचं एका मुलावर प्रेम आहे.
हो हो, पण तशी वेळच आली नाही ग. आईच्या स्टेटसच्या हट्टामुळे ते लग्न होऊच शकलं नाही.
काय?
हो, आईला जेव्हा सर्व माहिती पडलं ना तेव्हा फायनल निर्णय घेण्यासाठी इन्क्वायरी करण्यासाठी दीपकच्या गावी गेली. त्याच्या पेरेंट्सला भेटली आणि तिथून जमदग्नी मूर्ती बनून आली.
छान फसवलं तुम्हा बाप लेकींनी. काय ग अंजू, काय पाहिलं त्या दोन कवडीच्या मुलात? त्याच्यावर एवढी लट्टू झालीस. आणि काय स्टेटस आहे त्यांचं?
पुन्हा ते स्टेटस. हा, तुझ्या स्टेटसने आमचं जीवन बर्बाद केलंय. आता मुलीच्या जीवनात पण का विष खालवत आहे सू?
हे रामा, मी जीवन बर्बाद केलंय?
काय?
अख्ख्या आयुष्यभर शांत बसले. काय होतं या घरात हो? दोन खुर्च्या आणि एक पलंग. कपडे ठेवायला बाबा आदमच्या जमान्यातलं एक तुटकं कपाट.
ओ
आत्ता कुठे हे घर माझ्यामुळे पाहण्यासारखं झालं.
हम्म
वरून खोटाळ. मी सर्वांचं सुखचैन हिरवून घेतलं म्हणून विष कालवलं, बर्बाद केलं.
हम्म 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. ए बंद कर तुझी बडबड, बंद कर जरा. हा, खूप झालं बोलणं. अरे मी अंजूचं लग्न तेथेच करीन. अरे काय काय कमी काय कमी काय त्याच्यात? बँकेत नोकरी करतो, मुलगा नेक आहे, हा चांगला आहे तो, काहीच दोष नाहीये त्याच्यात. सुखी राहील आपल्या अंजू तिथे त्याच्यासोबत. ऐक तू, मी लग्न तिथेच करणार आहे.
अरे कोणतं सुख मिळणार आहे आपल्या मुलीला?
अरे
राम राम. अहो बसण्यासाठी धड सोफा देखील नव्हता त्यांच्याकडे. प्लास्टिकच्या दोन चेअर्स होत्या. आणि मुलाचे वडील काय करतायत तर कपड्यांचं दुकान आहे.
ते आपले नातेवाईक होण्याच्या अजिबात लायकीचे नाहीत. आता माझे बहीण भाऊजी तुमच्यावर कसे हसतात, मग व्यायांवर नाही का हसणार?
अरे कोणी हसेल तर हसू दे, माझा निर्णय कायम आहे.
तर माझाही निर्णय ऐकून घ्या. जर ही वरात माझ्या घरात आली तर सांगून ठेवते, तिथेच तेल टाकून जळून घेईल दरवाजावरच.
अगं तू कशाला आई, मला जाऊन टाक ना, मुक्ती मिळेल आणि भांडण पण संपेल.
हे बेटा अंजू,
अरे तू सुखरूप राहा, मला कश मी कशाला जाळू?
अरे अरे तुम्ही तुम्ही काय लावलंय हे दोघांनी?
मीच जळून जाते, सर्वांना दिलासा मिळेल.
त्या दिवशी ताईने पहिल्यांदा आईसमोर तोंड उघडलं होतं.
मग
आईने पण बघितलं की सर्वच आपल्या विरोधात आहेत, म्हणून त्यावेळी तीही चूप झाली.
आणि मग दीपकला नकार दिला का?
होकार पण नाही आणि नकार पण नाही. आई इतक्या सहजासहजी हार मानणाऱ्यांपैकी नव्हती. ती काही दिवस इथेच राहिली. ताईची सावलीसारखी तिच्या पाठीमागे फिरत राहिली. आणि जेव्हा दिल्लीला गेली ना, तेव्हा ती ताईला सोबत घेऊन गेली.
आणि ताई अशी सहज गेली? ताईने नकार नाही दिला?
ह्याचं आश्चर्य मलाही वाटलं. मी ताईला विचारलं तर ती हे म्हणाली की, सीमा, मला नाही वाटत की माझ्यावरून घरात भांडण व्हावे. ताई आलीच नाही ग. पंधरा दिवसाने आईचा मेल आणि मेसेज आला. लिहिलं होतं, तिने ताईचं लग्न खूप मोठ्या घराण्यात ठरवलं आहे. त्यांच्याकडे बंगला आहे, गाडी आहे, सर्व सुखसुविधा आहेत.
अगं पण असा मेल मेसेज आल्यानंतर काकांची आणि तुझी काय प्रतिक्रिया होती?
बाबांना तर फक्त इन्फॉर्मेशन दिली होती. लग्नाची तारीख आणि साऱ्या गोष्टी आई आणि काकांनी ठरवल्या होत्या. अशा परिस्थितीत बाबा काय बोलतील? खरं तर करुणा, सांगू का तुला, आईने हे स्थळ आधीपासूनच ठरवून ठेवलं होतं. हे जे लोक आहेत ना, ते काकांचे पार्टनर आहेत आणि काका त्यांचे कर्जदार.
ओ असं सांग ना मग की आंटीने अंजूताईला बळीचा बकरा बनवलं,
हम्म.
आपल्या महत्वाकांक्षी खातर तिचं बलिदान द्यायला लावलं तिला. अगं पण सीमा, तू आणि बाबांनी हे सगळं काही चुपचाप होऊ दिलं?
काय सांगू करुणा, अगं चक्रच असे काही फिरत होते की आम्ही सर्व स्तब्धच झालो.
आई बाबांमध्ये खूप भांडणं झाली. त्यात त्यात आईने अशी अट घातली की बाबा बाबा काहीच करू शकले नाहीत. ते हरलेत ग. बाबा ताईला म्हणाले की चल मी तुझे लग्न दीपकशी करून देतो, तर ताईने चक्क नकार दिला.
जर ताईने त्यावेळी हिंमत हारली नसती ना.
माझी पण ताईविषयी हीच तक्रार आहे ग करुणा. तिने जर त्यावेळी हे साहस दाखवलं असतं ना तर तिचे जीवन असे असे बर्बाद झाले नसते.
मला असं म्हणायचं होतं की ते जिजाजी ताईला खूप त्रास देत होते का गं?
त्याला जिजाजी म्हणू नकोस तू, धूर्त पाखंडी. नाव त्याचं होतं निर्मल, पण होता मात्र मलिन, विलासी आणि दारुडा. सर्व अवगुणांनी भरलेला होता तो. प्रेम आणि इज्जत तर फारच दूरचा प्रश्न. ताईला त्या घरात स्वतःचा अधिकार देखील मिळाला नाही ग. एक दिवशी ती तिथून पळून आली.
अगं पण ह्या सगळ्या विषयात ताईविषयी त्याची नाराजी का होती?
नाराजी. ताईची चूक ही होती की ती अत्यंत साधी आणि प्रामाणिक होती. पहिल्याच रात्री भावनेच्या भरात तिच्या आणि दीपकच्या भावनात्मक नात्याबद्दल तिने तिच्या पतीला सर्व काही सांगून दिले. आणि तो लंपट माणूस भावनात्मक संबंधाला काय समजणार? आणि आणि नंतर
नंतर काय? अगं सीमा, रडू नकोस. नंतर काय?
नंतर काय, त्या निर्लज्ज माणसाने दिदीच्या चारित्र्यावर कलंक लावला. आई आणि काकांच्या संबंधावर इतक्या घाणेरड्या पद्धतीने बोलला की ताई हे सहनच करू शकली नाही. आणि एक दिवस एक दिवस ती तिथून पळून आली.
अगं सीमा, पण इतकं सगळं घडलं आणि तुम्ही लोक मुकाट्याने बघत राहिला. ताई इथे येऊन सुद्धा तुम्ही तिला अडकवून ठेवू शकला नाही.
कोण कोणाला अडवतो ग? आणि इथे तर प्रत्येक व्यक्ती स्वतंत्र आहे त्यांच्या त्यांचे निर्णय घेण्याकरिता. ताईने जो काही निर्णय घेतला तो विचारपूर्वक घेतला असेल.
या असल्या तत्वज्ञानाच्या भाषेत ना वास्तव लपवू नकोस सीमा. हे सांग ना की एकटी काकूच सगळे निर्णय तुमच्यावर थोपत राहिली आणि तुम्ही सगळेजण जाणते अजाणतेपणाने ते स्वीकारत राहिलात.
हे समज की त्यावेळी आम्ही सर्व फित्रे भागोबाई झालो होतो. सोड ना, सोड ना ह्या सर्व गोष्टी. मी पण तुला खूप बोर करत बसले. थांब, मी तुझ्यासाठी चहा बनवून आणते.
सीमा नको, पूर्ण गोष्ट ऐकल्याशिवाय मला बरं नाही वाटणार.
त्या शेवटच्या अध्यायाचा एक एक क्षण माझ्या डोळ्यांमध्ये समावला आहे. किती दुर्दैवी दिवस होता तो.
अरे तुम्ही काय विचार करता आहात? तुमच्या पोरीला आम्ही सोडचिठ्ठी देऊ? आम्ही तसं कदापि होऊ देणार नाही, लक्षात ठेवा.
हा विचार करा की अजून एक मुलगी आहे तुम्हाला, तिला पण सुखाने नाही राहू देणार आम्ही.
नाही, ऐका तुम्ही, ऐका.
ऍसिड टाकून चेहरा विद्रूप करून टाकू तिचा.
नाही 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 नाही, प्लीज असं करू नका हो. माझा दोष काय आहे? नाही नाही, प्लीज असं नका करू, नका करू असं.
बाजूला वा, पुरुष असून रडता. हां निर्मल बेटा, बोल तू.
हे बघा आई, शेवटी आम्हालाही समाजात तोंड दाखवावं लागतं. अंजूला माझ्यासोबत यावंच लागेल.
अरे आम्ही थोडीच मनाई करतो आहोत, पण तुम्ही आम्हाला एक वचन द्या, तिला प्रेमाने ठेवाल ना?
आम्ही कोणता त्रास देतो तिला? मला तर हे माहीत पडलंय की अंजू याकरिता इथे येते कारण तिचा कोणी बॉयफ्रेंड आहे इकडे.
अरे हे फालतू आहे सर्व.
तुम्ही अंजूला पाठवून द्या. तुम्ही पण दिल्लीतच राहता, रोज फोन करता येईल. काही तक्रार असली तर मला शिक्षा द्याल. तुम्ही अंजूला पाठवून द्या.
ठीक आहे बेटा, उद्या सकाळी अंजूला घेऊन आम्ही सर्व दिल्लीला येतो.
म्हणजे दुसऱ्यांदा ताईला तिथे पाठवण्याची तयारी झाली तर.
आणि आम्ही सर्व आईच्या या निर्णयापुढे काहीच करू शकलो नाही. पण ताई सर्व काही सहन करत होती ग, आणि ती सहन करून करून थकून गेली होती. म्हणून तिने कठीण निर्णय घेतला आणि कोणाला कळू सुद्धा दिलं नाही.
तुला पण काहीच सांगितलं नाही ताईने?
नाही करुणा, आम्ही दोघी रात्रभर एकाच पलंगावर लेटून गप्पा मारित होतो.
मी आयुष्यभर कठोर निर्णय घेण्यासाठी घाबरत होती, सगळ्यांनाच आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत होती. आज मला जाणवलंय हे सगळं सगळं काही बेकार आहे. आणि तुला सांगते, तुला जर जीवनात कोणता निर्णय घ्यायचा असेल ना तर खरंच उशीर नको करूस ग.
बस असे म्हणून ताईने चेहरा फिरवून घेतला. तिचे अश्रू थांबतच नव्हते. मी पण तिच्या पाठीला चेहरा लावून रडत राहिले आणि माहीत नाही पडलं की केव्हा झोप लागली. सकाळी आईने उठवलं तर साऱ्या घरात कल्लोळ सुरू होता. ताई माहीत नाही केव्हा आणि कुठे निघून गेली. कोणाला कोणाला काहीच माहीत नाही पडलं. किती शोधलं पण ताई काही भेटली नाही. माहीत नाही कोणत्या गर्दीत ती हरवून गेली आणि माहीत नाही ती जिवंत आहे की नाही.
सीमा, असं काय बोलते? सगळं शुभ शुभ बोल.
शेवटी कशाची शिक्षा मिळाली ग ताईला? बाबांच्या प्रामाणिकपणाची की तिच्या तिच्या साधेपणाची की तिच्या चांगल्या संस्कारांची? सांग करुणा, तूच सांग आता.
सीमा, बघ कोण आलंय ग.
हो, बघते. ताईचं पत्र आलंय.
अरे
आई बाबा, ताईचं पत्र आलंय.
अंजूचं पत्र आलंय, अंजूचं पत्र आलंय का?
हो हो अहो,
अंजूचं पत्र आलंय. हे कुठून कुठून आलंय पत्र? कुठून आलंय अंजूचं?
चला, जिवंत आहे म्हणजे तुमची कन्या.
अरे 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 काय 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 खरं कुठे काय बोलावं काही कळत नाही तुझ्या. हे अंजूचं पत्र तू तू तू
विनाकारण बसल्या बसल्या श्लोक मनवीत होतात.
अरे नाही तसं तू हे बघ, तू कधीतरी चांगलं बोलत जा. तू उघड उघड पत्र उघड उघड
अरे तुम्ही शांत बसा ना. थांबा, मी वाचते. प्रिय सीमा, आई बाबा माझ्यावर खूप नाराज असतील, पण माझ्याजवळ पळून जाण्याशिवाय काहीच पर्याय नव्हता.
त्या नरकात जाण्याची माझी पुन्हा इच्छाच नव्हती. मी कोणाला याकरता काही नाही सांगितलं की माझ्या विचारांना कमकुवत तर करणार नाही ना. पळून यासाठी गेले की त्यावेळी मनात एक विश्वास होता दीपकवर, आणि ह्याच विश्वासाने पहाटे पहाटेच्या पहिल्याच गाडीने मी दीपकच्या घरी पोचले. पण तिथला अनुभव विचित्रच होता. दीपकच्या वडिलांनी स्पष्ट सांगितलं, एकतर कोणाची तरी विवाहिता आणि तीही घरातून पळून गेलेली. नाही रे बाबा नाही, कोण पोलिसांच्या झंझटीत पडेल, तिला ताबडतोब घराच्या बाहेर काढा. दीपक भित्र्यासारखा मान खाली घालून उभा होता. हो, पण एवढे उपकार नक्की केलेत त्याने की मला एका बसमध्ये बसवून दिलं आणि वर हजार रुपये पण दिले सोबत.
या दीपकनेच अंजूच्या जीवनात अंधकार भरून टाकला. अजून काय लिहिलंय ग?
थांब, वाचते.
सीमा, अगं अचानक माझ्या व्यक्तिमत्वात माहीत नाही कुठून एवढ्या शक्तीचा संचार झाला. घरातून बाहेर तर पडले, पण परत यायचं नव्हतं. मग मी कुठेतरी दूर जाण्याचा निर्णय घेतला, जिथे मला कोणी कोणीच शोधू शकणार नाही. मी कुठे आहे हे मी नाही सांगणार, आणि पत्रावरच्या शिक्क्यावरून मला शोधण्याचा प्रयत्न पण करू नकोस, कारण हे पत्र मी कुठल्या तरी वेगळ्या शहरातून पोस्ट केलंय आणि मी राहते कुठे वेगळ्याच ठिकाणी. मी सेवेचं व्रत घेतलंय आणि एका हॉस्पिटलमध्ये नर्सचं काम करतेय. बाबांना सांग,
वाच वाच बेटा, पुढे वाच.
बाबांना सांग, त्यांची ही मुलगी आत्मसन्मान आणि स्वाभिमानाला कधीच गमावू देणार नाही. त्यांनी सांगितलेल्या मार्गावरच चालत राहील. आईला पण सांग,
माझी पण आठवण ठेवली तर तिने. काय लिहिलंय?
जर आई माझी गोष्ट ऐकू इच्छित असेल तर सांग तिला, आई असंच घराला घरपण येत नाही ग आई, जसं तिने केलंय. घरापासून दूर जाऊन घरामध्ये निर्जीव सामान भरून ठेवलंय.
ह्या सामानाने घर घर नाही होत. हे निर्जीव सामान आईच्या प्रेमाची उणीव कशी भरून काढू शकेल बरं? घर बनतं ते प्रेमाने, त्यागाने, परस्परांमधील सौहार्द आणि विश्वासाने. आई, अगं तू आत्ताही घराला घर बनवू शकते, प्रेम आणि विश्वासाची सावली देऊन.
जर तू तुझा पत्ता पाठवला असता तर मी रडून तुला आपल्या सर्व गुन्ह्यांची माफी मागितली असती. अंजू माझी लेक, आता मी घराला घरपण देऊ इच्छिते, पण तुझ्याशिवाय हे घर घर कसं होईल? खरंच मी आयुष्यभर धावतच राहिले वेड्यासारखी, आणि एवढीची गोष्ट माझ्या लक्षात कशी ग नाही आली? असेच घराला घरपण येत नाही. खरंच सांगितलं माझ्या लेकीनं, असेच घराला घरपण येत नाही.
आई.
असंच घर कधी घर बनत नाही, कधीच नाही, कधीच नाही.
आत्ताच आपण नाटकांच्या अखिल भारतीय कार्यक्रमात ऐसे तो घर नहीं बनता मम्मी या मूळ हिंदी नाटकाचा मराठी अनुवाद ऐकलात. असंच घराला घरपण येत नाही. मूळ हिंदी लेखक डॉक्टर शिवाजी श्रीवास्तव, मराठी अनुवाद प्राध्यापिका भाग्यश्री भलवतकर, दिग्दर्शन ज्ञानेश्वर बोबडे. सहभाग सीमा नेहा पवार, मम्मी भाग्यश्री भलवतकर, पप्पा अनिल कोष्टी, अंजू आणि करुणा धनश्री जोशी, पुरुष एक नरेंद्र कुमार ठाकूर, निर्मल दर्शन गुजराती. निर्मिती सहाय्य फिरोज खान, सादरकर्ते नरेंद्र कुमार ठाकूर. ही आकाशवाणी जळगाव केंद्राची निर्मिती होती. नाटकांच्या अखिल भारतीय कार्यक्रम.